नमस्कार, मी Jasmin v Shaikh, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण अगदी कमी साहित्यात बनणारी रेसिपी गुलगुल्याची बनवणार आहोत. त्यासाठी पाऊण वाटी गुळामध्ये एक वाटी पाणी घालून आपण गरम करून गूळ पूर्ण वितळून घेतलेला आहे. हे पाणी थंड झाल्यानंतर आपण एका बाउलमध्ये 1.5 वाटी गव्हाचं पीठ, मीठ आणि वेलची पूड टाकून हे गुळाचं पाणी चाळून घेतलेलं आहे. पीठ आणि गुळाचा पाण्याचा अंदाज घेऊन मी त्यात थोडंसं थंड पाणी ॲड करून पीठ चांगलं मळून घेतलेलं, भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर भिजवलेल्या पिठामध्ये थोडंसं सोडा घालून हे पीठ चांगले फेटून घेतले आहे. त्यानंतर तेलाचे टेम्परेचर चेक करून त्यामध्ये आपण हे गुलगुले सोडणार आहोत. हे गुलगुले एकमेकांना चिटकू नयेत यासाठी आपण ते सोडतानाच थोडेसे लांब लांब सोडणार आहोत. त्यानंतर आपण एका उलथाण्याच्या साहाय्याने ह्या गुलगुल्याला थोडे मोकळे करून घेणार आहोत, जेणेकरून हे गुलगुले एकमेकांना चिटकणार नाहीत आणि फुटणार देखील नाहीत. यांना चांगल्या मंद आचेवर आपण खरपूस तळून घ्यायचे आहेत. एकसारख्या रंगावर तळायचे आहेत यांना. अशा प्रकारे गुलगुल्यांचा कलर चेंज झाल्यानंतर आपण त्याला एकदम व्यवस्थित एका रंगावर तळून त्यानंतर आपण हे तेलातून काढून निथळून तेलातून काढून घेणार आहोत. गुलगुल्यांचा कलर चेंज झाल्यानंतर आपण झाऱ्याने हे गुलगुले तेलातून निथळून काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण दुसरेही गुलगुले त्यात सोडून घेणार आहोत आणि नंतर हेही अशा प्रकारेच मंद गॅसवर एकसारख्या रंगावर तळून घेणार आहोत. हे गुलगुले खायला एकदम छान आणि चविष्ट, हलके फुलके लागतात आणि बनवण्यात ही अगदी सोपी रेसिपी आहे. जादा तामझाम न करता बनवता येते. हे गुलगुले लहान मुलांनाच काही मोठ्या माणसांना देखील आवडतात आणि बनवण्यासही सोपे आहे. वेळही खूप कमी लागतो आणि पौष्टिक देखील आहे. घरच्या साहित्यात बनणारी रेसिपी आहे. नक्की बनवून बघा. आवडल्यास माहिती शेअर, आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.